नमस्कार मंडळी, zeemarathi वाहिनीवर लक्ष्मी निवास ही मालिका रोज रात्री 1 तास प्रसारित केली जाते. या मालिकेतील भावना, सिद्धू, लक्ष्मी, श्रीनिवास, जान्हवी, वेंकी, वीणा ही सगळीच पात्र आता घराघरात पोचली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत सध्या प्रेक्षकांना लक्ष्मीचं वेगळं रूप पाहायला मिळत आहे. साध्या भोळ्या लक्ष्मीने मुलांना धडा शिकवण्यासाठी कडक लक्ष्मीचा अवतार घेतला आहे, तर दुसरीकडे सिद्धूच्या घरी भावनाचा छळ सुरू आहे. छोट्या मोठ्या गोष्टीवरून भावनाला टोमणे ऐकून घ्यावे लागत आहे. याशिवाय जान्हवीबद्दल सांगायचं झालं तर जयंतचा विकृतपणा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जान्हवी घरी आणलेल्या सशाशी प्रेमाने काळजी घेते ही गोष्टसुद्धा जयंतला खटकत असते. लक्ष्मी निवास मालिकेत सध्या सुरू असलेल्या या कथानकाबद्दल एक लोकप्रिय मराठी अभिनेत्रीने पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला. या अभिनेत्रीचं नाव आहे पर्णिका राऊत. यापूर्वी तिने शिवा आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका केल्या. लक्ष्मी निवास मालिकेचा नुकताच प्रसारित झालेला एपिसोड पाहून अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिचं मत मांडलं. पर्णिका लिहिते, सशाला शोधायला आलेली फनी रिसोर्स टीम, गरज नसताना सिगारेटचे स्मोकिंग सीन, जुन्या मालिकेमध्ये पण दाखवले नसतील अशा दर्जाचे सुनेला छळायचे सीन, अचानक झालेली लक्ष्मीची सौंदर्या इनामदार. काय चालू आहे झी मराठीवर? आजचा लक्ष्मी निवास मालिकेचा एपिसोड इतका फालतू आणि खालचा दर्जाचा का? zeemarathi का? यापुढे झी मराठीकडून प्रेक्षकांनी काय अपेक्षा ठेवावी, असा संतप्त सवाल अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर करताना लिहिला. याशिवाय या पोस्टमध्ये तिने झी मराठीला देखील टॅग केलेलं आहे. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेबद्दल सांगायचं झालं तर ही मालिका रोज रात्री 8 ते 9 या वेळेत प्रसारित केली जाते.